टोमरे मामा का हा काय गुतलो मायाशी अहो टोमरे मामा लग्न म्हणलं बाबा या महिने अठ्ठावीस तारखेला तू अभि लग्न जमलं का जमलं का म्हणजे अहो मी माणूसच आहे ना जनावर थोडी आहे कोणा संग जमलं पोरी संग अरे उलटा फुक्या पोरीच नाव गाव काय हम्म पोरीच नाव गाव माहीत करून घ्या आणि पोरीच्या घरी जाऊन टाका मग लग्न मोडून मी सोयरीची मोडाचे काम करतो का अहो तुम्ही किती गुन्ह्याचे माहिती आहे कधी पिली मी बिंदू दारू रातीच पिली चुकलं रे भो तू मित्रानी जितका ये मे माय मांग लग्नात बुंदी गिंदी आहे ना सगळे फक्त आयर करा पाच दहा रुपये आणि घरातले धुडके लाडके घेऊन येऊ नका कपड्याचे आयर स्वीकारल्या जाणार नाही नवरीच नाव तर सांगायचं असत अहो लग्नाच्या दिवशी तुमच्या पापी नजराला नवरीच पाहून घ्या ना मग लग्नाला कपडे गिपडे कपडे आहे माझ्याकडे अरे हिजाडे या आम्हाला कपडे तुम्हाला कपडे तुम्ही घ्या मी ते उघडे या लगन तुमच अरे भाच्या घरचा ड्रेस पाहिजे मग आम्हाला छोटा मोठा हा या तुम्ही फक्त आंडर पॅन्टे